अमृतसरमधील वडाळा गावात ड्रोन पाडले, घटनेचा व्हिडिओ समोर. पाकिस्तानने पंजाब आणि राजस्थानच्या अनेक सीमावर्ती भागात ड्रोन हल्ले केल्याचं पाहायला मिळतं. यामध्ये अमृतसर, फिरोजपूर आणि पोखरण या शहरांचा समावेश आहे. अमृतसरमध्ये मोठ्या स्फोटांचे सतत आवाज ऐकू येत असल्याची माहिती नागरिकांकडून देण्यात येत आहे. या शहरात ब्लॅकआउट देखील करण्यात आलेलं होतं. पठाणकोट एअरबेसवर हल्ला करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, मात्र भारताकडून तो प्रयत्न हाणून पाडण्यात आला आहे. तर नियंत्रण रेषेवर पाकिस्तानच्या कारवाईला भारतीय लष्कराने चोख प्रत्युत्तर दिलंय. पाकिस्तानकडून करण्यात येणाऱ्या हल्ल्यांमध्ये नागरी वस्त्यांना लक्ष्य केलं जात आहे, मात्र हे सर्व हल्ले भारतीय लष्कर उधळून लावत आहे. दरम्यान अमृतसरमध्ये पाकिस्तानी ड्रोन हल्ल्याची आणखीन एक घटना समोर आली आहे. हे ड्रोन भारताकडून यशस्वीरित्या पाडण्यात आले आहेत, परंतु ड्रोनचे काही अवशेष पडल्यामुळे बटाला परिसरात मोठी आग लागली आहे. या ड्रोनचे काही भाग एका निवासी भागात पडले, त्यामुळे या परिसरात आग लागली. याचे काही फोटो आणि व्हिडिओ समोर आले आहेत.
ड्रोन ਡਿੱਗਾ ਭੈਣ ਜੀ, ਇੱਧਰ ਵੇਖ ਕਿੱਡਾ।
ਅੱਗ ਲੱਗ ਗਈ।
ਮੇਰੇ ਵੇਖ ਜਾਵੇ ਨਾ, ਮੈਂ ਕੋਠੇ ਚੜੀ ਵੇਖ, ਮੈਂ ਤੇ ਥੱਲੇ ਭੱਜ ਨਾ ਵੇ। ਡਰੋਨ ਡਿੱਗਾ ਭੈਣ ਜੀ, ਇੱਧਰ ਵੇਖ ਕਿੱਡਾ।
ਅੱਗ ਲੱਗ ਗਈ।
ਮੇਰੇ ਵੇਖ ਜਾਵੇ ਨਾ, ਮੈਂ ਕੋਠੇ ਚੜੀ ਵੇਖ, ਮੈਂ ਤੇ ਥੱਲੇ ਭੱਜ।
Bureau report, S B N Marathi, Amritsar.